नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकाने दुसऱ्या टोळीवर गोळीबार केल्याची घटना सिडकोतील त्रिमूर्ती चौक परिसरात रविवारी रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास घडली आहे. गुंडांनी तलवारीने परिसरात दहशत माजवली आहे. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान दोन्ही गुन्हेगार टोळ्यांचे सदस्य गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झाले. याबाबत अंबड पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जातोय. रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे याने वैभव शिर्के यास बोलावून घेतलं. दोघांमध्ये पुन्हा वाद झाले. दोंदे याने गावठी पिस्तूल काढत ते वैभववर रोखले. जीव वाचवण्यासाठी वैभवने पलायन करण्याचा प्रयत्न केला असता दोंदेने पाठीमागून त्याच्यावर गोळी झाडली. मात्र नेम चुकल्यामुळे वैभव वाचला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या पथकाने या ठिकाणी पाहणी केली. रात्री उशिरापर्यंत संशयितांचा शोध सुरू होता. भरवस्तीत भर रस्त्यात रविवारी रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आलाय. आवाज झाल्याचं परिसरातील रहिवाशांनी सांगितलंय. दोन टोळ्या समोरासमोर आल्या. आरडाओरड करणाऱ्यांच्या हातात तलवारी बघून रहिवाशांना धक्का बसला. भयभीत झालेल्या नागरिकांनी आपापल्या इमारतीत धाव घेत घरांचा दरवाजा लावून घेतला. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी सुरू केली आहे. तर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सिडको परिसरात राहणारा वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोघा सराईत गुन्हेगारांमध्ये रात्री वाद झाले. दोघांनी एकमेकांना बघून घेण्याची धमकी दिली होती. काही मित्रांच्या मध्यस्थीने हा वाद मिटला होता. मात्र काल रात्री रविवारी पावणे बारा वाजेच्या सुमारास सिडकोमध्ये भरवस्तीत टोळीयुद्धातून गोळीबार झालाय. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.